धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता दीपावली आली आहे तरी मला पाची नात नातींची खूप आठवण आली आणि मी त्यांच्या बाललीलेमध्ये रमले आणि मला सहज हे बालगीत सुचलं, ते मी लिहिलं आणि आता तुमच्यासमोर गात आहे. तर ऐका, त्या बालगीताचं नाव आहे परीराणी. परी राणी परी राणी माझ्या घरी ये, पंखावरती बसून मला भूर भूर ने. परी राणी परी राणी माझ्या घरी ये, पंखावरती बसून मला भूर भूर ने. परी राणी परी राणी शुभ्र लोण्यावानी, तू नाही दिसली तर डोळ्या येते पाणी. परी राणी परी राणी शुभ्र लोण्यावानी, तू नाही दिसली तर डोळ्या येते पाणी. परी राणी परी राणी किती ग तू छान, गाल तुझे मऊ मऊ गोरे गोरे पान. परी राणी परी राणी किती ग तू छान, गाल तुझे मऊ मऊ गोरे गोरे पान. परी राणी परी राणी डोळ्यांची कोर, हरणीसारखे दिसती टपोरे काळे भोर. परी राणी परी राणी डोळ्यांची कोर, हरणीसारखे दिसती टपोरे काळे भोर. परी राणी परी राणी हात नरम नरम, गालावरती फिरवता वाटे गरम गरम. परी राणी परी राणी हात नरम नरम, गालावरती फिरवता वाटे गरम गरम. परी राणी परी राणी तुझा ड्रेस दे डेरेदार, चांदण्याची खडीवर शोभते फार. परी राणी परी राणी तुझा ड्रेस डेरेदार, चांदण्याची खडीवर शोभते फार. परी राणी परी राणी तू तर हुशार, मुलांना जपतेस कशी अलगद हळूवार. परी राणी परी राणी तू तर हुशार, मुलांना जपतेस कशी अलगद हळूवार. परी राणी परी राणी तू किती सुंदर, केस तुझे लांब लांब उडती वाऱ्यावर. परी राणी परी राणी तू किती सुंदर, केस तुझे लांब लांब उडती वाऱ्यावर. परी राणी परी राणी राहते सवर, उंच उंच आकाशात आहे तुझे घर. परी राणी परी राणी राहते सवर, उंच उंच आकाशात आहे तुझे घर. परी राणी परी राणी पंख नक्षीदार, पाहताच मनी माझ्या नाचतो ग मोर. परी राणी परी राणी पंख नक्षीदार, पाहताच मनी माझ्या नाचतो ग मोर.
परी राणी परी राणी रोज स्वप्नात ये, तुझ्या सवे मला उंच भरारी घेऊ दे. परी राणी परी राणी रोज स्वप्नात ये, तुझ्या सवे मला उंच भरारी घेऊ दे, मला उंच भरारी घेऊ दे. माझी माझं बालगीत आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. परत परत ऐकत राहा, आनंद घ्या आणि आनंद द्या. पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद.